परड्या भरायचा कार्यक्रम झाला चालू. आणि जिथं तिथं होय ताई, जिथं तिथं ओनली बकुळा, बरोबर का? तुम्ही म्हणता तसं का म्हणता, तर नाही, आमच्या ताई इथं चाललंय भरायचं. मी म्हणलं व्हिडिओ तरी काढावा. इथंच आपलं डेकोरेशन हे एक दोन तीन चार पाच सहा. चला आत्याला काय दम निघाना, धरा घ्या तुमच्याकडेच. हा दा आपाकडं नाही येणार असं कधी होईल का? आलोय आम्ही आणि रेशमा आत्याला काय दमच निघा नाही.
हंबा कुठे?
होय आत्या बाई,
हंबा
आता झालं की आता बांगड्या हे भरल्या, आता निघायचं घरी, झालं की काम आता.
हंबा मग तू कसं मारतो हंबा?
जेवायला?
तर ह्यांचं कधी उरकते का नाही, नाहीतर जेवायसाठी आणि उशीर व्हायचं.
हा हा
झालं ताट भरून पण.
ताट भरून हे झालं ते. कुठं गेलं का नाही इकडे एकही सावलीला उन्हात दिसतंय.
हंबा,
कुठं गेलं तरी आमच्या रेशमा ताईला काय घरी गेल्याशिवाय चैन
भूक लागली का तुला? भूक लागली?
पोर घरी इथं, सगळे घरी इथं.
नाही.
परत आत्याला तिकडं जायचं होतं ना, तिकडं त्या बांगड्या भरायला पहिल्या तिकडच नवरदेव.
कुठं म्हणजे नवरदेवाच्या तिकडं.
मग काय
नवरदेव ह्यांच्या इकडचं आहे बरं का. तुम्ही म्हणता नवरी इकडली आहे म्हणजे आप्पांच्या बहिणीची मुलगी, आणि नवरदेव ताईंच्या तिकडला आहे, बरोबर का?
त्यांना माहित झालं. हम्म हम्म हम्म
कुठला आहे?
काजळ.
ती जवळच आहे आमच्या घरात रासामध्ये.
काजडचं का? हा हे इकडं आप्पा आल्या तर आई आली, मी, ताई इकडं इकडं परत अजून तुम्हाला काम चुकार म्हणते होय.
सगळे आले चला की तिकडं.
शुभ्रा आली आमची डुबा डुबा.
शुभ्रा आत्या, अरे अश्विनी आत्या आली, छोटी आत्या.
हं, ती म्हणणार ही काय आहे,
हा गळ्यातलं तिला ती गळ्यातलंच लय आवडतं. मी पण घेतलंय एक, घेतलंय म्हणजे मला रेशमा ताईने घेऊन दिलंय बरं का.
ही काय आहे, ही काय आहे, ही काय आहे सांग मला.
होय रेशमा ताई? <laughs>
गळ्यातलं आहे का?
हम्म असलं गळ्यातलं घेतलं मी, फक्त डिझाईन वेगळी आहे, डिझाईन संपूनच गेली ती, सेम टू सेम घ्या.
काय आहे ही? काय आहे?
जा की आत्याकडे मग. हा घ्या, आयर घ्या, आयर गेला आत्यांकडं.
चल. आ हे काय आहे?
गळ्यातलं.
काय सांग
चला जेवाय, पोळ्या खायला चला आता.
मला. म्हणते ही काय आहे?
<laughs>
किंवा गुरात येऊन काय करते.
चला उन्हात गुरात व्हिडिओ जिथं तिथं जाईन तिथं नको बाई व्हिडिओ टाकाय, काय चाललंय काय नाही,
टिक्की लावू का तुला?
नाही बरोबर आहे, अपडेट राहिलं पाहिजे जगाशी.
कोणाचं लग्न या म्हणून.
हम्म?
मग इथं इकडं गुरं इथं, पण इथं आम्ही उभं राहून व्हिडिओ सोडला, गेला पण माझा व्हिडिओ.
तुला झोपा करायचं का?
म्हणलं तर ताईंचं काय आल्यापासून व्हिडिओ नाही काढला, ह्यांचा मोबाईल घेऊन ह्यांचा व्हिडिओ काढला, त्यांचा मोबाईल घेऊन त्यांचा व्हिडिओ काढला.
हा
मला वाटलं मी काढला व्हिडिओ, पण व्हिडिओच नाही काढला अहो, सगळा राडाच झाला की.
नाही नाही.
आता चला तिथलं काय थोडंफार दाखवती आणि मग बघा व्हिडिओ कसा वाटतोय. परत अजून उद्याचा दिवस गेला, परवा दिवशी हायच अजून एकत्र. होय <laughs> परवा दिवशी होतो सोमवारी.
रविवारी नाही,
हा, दोन दिवसांनी अजून
हम्म, उद्याचा आणि परवा दिवसा.
दोन दिवस. मग परत तिकडच लग्न कुठं आहे? ताईंचं आमच्या लग्न झालंय तिथं होय,
भवानीनगर, भवानीनगर.
भावनगरच्या कार्यालयात.
भवानीनगरच्या कार्यालयात.
हम्म.
तुमचं बी लग्न तिथंच झालतं ना?
नाही नाही नाही, आमचं
हा, ह्यांचं ह्यांचं
आमचं झालं.
त्यांचं झालं. हा, आमचं दिवस केलं.
तुमचं कुठं झालतं?
दारातच झालत वस्ती.
घरीच झालतं. पर घोड्यावर ही बसावलं होतं तुम्हाला, हाय का नाही हो?
हम्म.
<laughs> ती घोड्यावली पण हौसच असती बसवायची, ही करायची.
हम्म, मग काय.
आमच्या लग्नात नाही बसावलं राव मला. हा,
नव्हता घोडाच नव्हता.
बसू आता. प- उद्या करू, उद्या बसू.
डीजे लावला होता दोन दिवस.
डीजेतच बसून नेलतं, डीजेतच बसून आणलं होतं. हा, तर असं द्या, बाय.
है ना चिम? हाय की.
चला जातो आता तिकडे जेवण वगैरे करून
हा चला आता बाय बाय कर, बाय
घरी.
जातो घरी. बाय बाय कर मावे,
बाय कर, बाय बाय कर, बाय बाय. टोक टोक टोक, बाय कर, बाय.
बाय बाय. चला तर पप्प भाऊजी आमचं फोटो सेक्शन करतात होय. नवरीचं आणि पप्प भाऊजीचा फोटो चालले ते शूट.
मेहुणे बरं काढला पाहिजे फोटो.
<laughs> आत्याची मुलगी. हा,
हा मग आकाची बायको आहे.
<laughs> आता तिथं जमलं, दुसरी तुम्हाला बघावं लागल.
झालं असू दे. दुसरी आहे की अजून एक बारकी.
<laughs> चला तर असू द्या. कुठं चालला? पुरील चारायचं या.
मला दे की एक घास. ए, पोरे मला एक घास.
आता तुम्ही चालला जेवून, आम्ही
मला काकाला
बाय, आम्हाला घरनं फोन येतो या.
राहिलोय की. कोण येतोय?
तिकडे बघ ए ए, हो. मग काकाला एक घास देत होत असा आता.
हा हा, तिथे की इकडे आमची पल्लवी आंटी आल्यात होय.
परत टाकते, परत टाकते.
इकडे बघा की युट्यूब वर.
हा बरं ठीक आहे.
हाय.
हाय हाय, कशा आहात मैत्रिणींनो?
हा, कसं जरा
अस्मिताने बऱ्याच दिवसातून व्हिडिओ कॅमेरा दाखवलाय माझ्याकडं.
नाही जेवत.
परत म्हणता की दिसत नाही का? मी कामाला जाते रोज कंपनी.
नाही नाही हो. आणि मी घरी असती त्या दिवशी लग्नात आलतो, पण व्हिडिओज काढणं झालं नाही, बरोबर का? आम्ही शेजारी शेजारी बसलो होतो. हे अश्विन ताई, परत आमच्या सासूबाई लाडक्या.
अरे पल्लव की बाय.
हे लाड काय तुम्ही
इकडे हो.
हाय हाय.
आव.
काकाला घास कसं चारतंय बघ इकडे व्हिडिओ
सगळ्यात बारकी आहे आमची.
हो, परत म्हणता की कोण आहे कोण आहे.
मध्ये दाखव.
हा, बरेच जण म्हणले की पल्लव काकी आमची सगळ्यात बारकी आहे, हाय का नाही?
हम्म.
आणि आम्हाला सगळ्यात छोटी सासू हे.
बाय सगळ्यांना.
Bye bye.
आणि इथंच व्हिडिओ स्टॉप करतो, आता जायचं घरी आम्हाला.
हा हा
ही आमची सून आहे हा. आणि ती माझी
अस्मिता वहिनी आहेत.
लग्नात विचार आता लग्नातला
लेक आहे, ती माझी लेक आणि सून.
हा, असं म्हणायलाय फक्त, पण मला पण लेकीसारखंच प्रेम करत्या सासा होय.
व्हिडिओ येते.
हा बरोबर बरोबर.
लय जीव लावत्यात अजिबात. तुम्ही नसता आमच्या तेवढ्या आठ नऊ जणी आम्ही हाय पण, हाय का नाही हो?
बरोबर, मग काय.
लय म्हणजे लय मिळून मिसळून राहतो. तर चला असू द्या, बाय बाय सगळ्यांना.
बाय बाय. चपल्या बघू द्या बाय.
फोन करा, पंधरा मिनिटात तर फोन येईन ना, आम्ही पोचलो बर का.
नाही.
ते आता उडवतच नेणार आहे तर गाडी काय एवढ्या फास्ट नाही काय घरी.
हा पंधरा मिनिटात फोन. आव नाही, ते ह्यांच्या घर ना वीस मिनिटात आलतो आम्ही, दमाने चालतो. पोरगी होती, दिवस मावळला होता म्हणून, पण वीस मिनिटात आलतो, वीसच मिनिटं लागली होती.
दमाने जावा हो.
चला आले अशा प्रकारे चालले आता माघारी.
गाडी म्हातारी केली.
मी आधी नाही.
आम्ही पण चला की आता आपण पण जाऊ की.
अरे एक पासष्ट दिले ह्या गाडीला हे.